नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. हे दोन बंधू एकत्र येणार याची चर्चा ज्या दिवसापासून सुरू झाली त्या दिवसापासून आत्तापर्यंत आम्ही जे काही 7 ते 8 व्हिडिओ केलेले आहेत यातनं या न त्या मार्गाने आम्ही हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की हे दोन भाऊ एकत्र येणार, मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये युती होणार, हेच आम्ही सांगत आलोय. आणि आज त्याची प्रचिती आपल्याला आलेली आहे, किंवा असं म्हणूयात की हे कुठेतरी खरं ठरताना दिसतंय. याचं कारण आज उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद होती. काही लोक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये सामील झाले, त्यांना शिवबंधन बांधण्यात आलं आणि त्यावेळी पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारला की युतीचं काय झालं, दोन भाऊ एकत्र येणार त्याचं काय झालं, तेव्हा उद्धव ठाकरेंनी अतिशय महत्त्वाचं विधान केलेलं आहे. ते असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जे मनात आहे ते होईल. याचाच अर्थ युती होण्याच्या दिशेनं त्यांनी हे संकेत दिलेले आहेत आणि म्हणूनच आम्ही म्हणतोय की हीच ती वेळ, हाच तो क्षण. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, तुम्ही फोन उचला आणि एकमेकांना फोन लावा. मित्र हो, तुम्हाला सुद्धा काय वाटतंय तुमच्या कमेंट्स या आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, तब्बल गेले 2 महिने झाले महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे, ते म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का? याची सुरुवात राज ठाकरेंच्या एका पॉडकास्टमधल्या व्हिडिओ क्लिपनी झाली आणि मग त्यानंतर सगळ्यांच्या तोंडी फक्त हीच चर्चा आहे. अगदी वेगवेगळ्या पक्षातली लोक सुद्धा म्हणाले की जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर त्याचा आनंदच आम्हाला आहे. देवेंद्र फडणवीसांनी आनंद व्यक्त केलेला होता, पण देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की ही ती योग्य वेळ नाही आहे. आता ते कोणत्या अर्थातनं हे बोलले माहिती नाही, पण त्यांनी ही एक प्रतिक्रिया दिली होती. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की यापूर्वी कधी झालं नाही, म्हणजे 2014 मध्ये सुद्धा दोन भाऊ एकत्र येणार याच्या चर्चा झाल्या, 2017 मध्ये सुद्धा चर्चा झाल्या. इवन मनसेकडनं सातत्याने हे सांगण्यात येतंय की दोन्ही वेळेला आम्ही आमच्याकडनं प्रस्ताव घेऊन गेलो होतो, पण उद्धव ठाकरेंनी त्याला रिस्पॉन्ड केलं नाही. हे सगळं आपण ऐकलेलं आहे. पण या वेळेला एक बदल, म्हणजे या वेळेला नुसती लोक चर्चा करतायत असं नाही आहे, तर या वेळेला खुद्द दोन्ही पक्षातनं याची चर्चा होतीये. म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर आदित्य ठाकरे स्वतः आदित्य ठाकरे बोललेले आहेत, स्वतः अमित ठाकरे बोललेले आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं संजय राऊत बोललेत, सुषमा अंधारे बोललेले आहेत. म्हणजे जे महत्वाचे नेते आहेत, अगदी किशोरीताई पेडणेकर बोललेले आहेत, सगळे महत्वाचे नेते हे त्यांच्याकडनं एकच वाक्य बोलतायत की युती झाली तर आम्हाला आनंदच होईल. संजय राऊत तर त्याही पलीकडे जाऊन बोलतायत की युती तुम्हाला जे वाटतोय तो आनंदाचा क्षण नक्की येईल, त्या दृष्टीनं बोलाचाली चालू आहेत, असं सगळं होत आहे. अगदी मनसेच्या गटाकडनं सुद्धा अनेक जे त्यांचे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, ते सुद्धा बोलतायत. फक्त संदीप देशपांडे जे आहेत त्यांचा सूर थोडासा वेगळा आहे, म्हणजे आनंद होईल असं ते म्हणतायत, पण याबाबतचा प्रस्ताव हा आता आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं आलं पाहिजे, ही एकच मागणी त्यांनी लावून धरली आहे. मला असं वाटतं की आज या सगळ्यावर उद्धव ठाकरे यांनी एक भाष्य केलं आणि ते महत्त्वाचं भाष्य म्हणजे महाराष्ट्राच्या जे मनात आहे ते नक्की होईल. आणि यातूनच आपण बघतोय आणि म्हणूनच आम्ही म्हणतोय की आता मग विलंब कसला आहे, आता का कुठे अडलंय घोडं, का जातोय एवढा वेळ, हाच तर प्रश्न आम्ही विचारण्याचा प्रयत्न करतोय की आता सगळीकडनं जर का सकारात्मक सिग्नल्स येत आहेत तर मग आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपापले फोन उचला, कारण सुषमाताई अंधारे सुद्धा म्हणतायत, अमित ठाकरे सुद्धा म्हणतायत की या दोघांकडे एकमेकांचे फोन आहेत, त्यांनी फक्त फोन करण्याचा अवकाश आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेंना असं म्हणतोय की आता फोन उचला आणि एकमेकांना फोन लावा आणि काय आहे तो एकदा निर्णय दोघांनी, कारण शेवटी या दोघांच्या पलीकडे कोणी निर्णय घेणार नाहीये. अगदी त्यातली एक महत्वाची बातमी सुद्धा मी तुम्हाला देतो. एक लक्षात घ्या, आज या दोघांमध्ये जो काही दुरावा आहे, जो आपण 2006 पासून बघतो आहोत, हा दुरावा हा जसा राजकीय पण झालेला आहे तसा मनभेदाचा पण आहे. म्हणजे मनाने सुद्धा हे दोघं लांब गेलेले होते, आता जवळ येण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि त्यातली एक चांगली बाब म्हणजे शेवटी असं आहे की अगदी घरापासून कुटुंबापासून सुद्धा काही जे प्रश्न होते तेही आता बऱ्यापैकी सॉल्व्ह होत आहेत अशी माहिती आपल्याला मिळतीये. म्हणजे रश्मिताई असतील किंवा इकडे शर्मिलाताई असतील, या दोघांच्याही मधले जे काही त्यांचे जे मनभेद होते, मतभेद होते, तेही आता कमी कमी होत आहेत. आणि दोन्ही कुटुंबाकडनं म्हणजे दोन्ही रश्मिताईंकडनं आणि शर्मिलाताईंकडनं सुद्धा युतीसाठी सकारात्मक वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात आता फक्त या दोन बंधूंनी फोन उचलण्याचा अवकाश आहे आणि एकमेकांना फोन करण्याचा अवकाश आहे. आज मी ट्रेनमधनं येत होतो. ट्रेनमधनं येताना आपण सगळे व्हिडिओज बघत असतो, काही कमेंट्स बघत असतो. त्याच्यामध्ये एक कमेंट्स मला खूप सुंदर दिसली, म्हणजे तसं होऊ नाही म्हणून मी ही कमेंट आवर्जून सांगतोय. ती कमेंट काय होती की उद्धव ठाकरेंना फोन उचलण्याची सवय नाही आहे. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की देवेंद्र फडणवीसही म्हटले की मी अनेकदा उद्धव ठाकरेंना त्या काळामध्ये फोन करत होतो पण त्यांनी उचलला नाही. मधल्या काळात शरद पवार सुद्धा म्हणाले की उद्धव ठाकरे कधी कधी फोन उचलत नाहीत. म्हणजे उद्धव ठाकरेंना फोन उचलण्याची सवय नाही आणि राज ठाकरेंना फोन करण्याची सवय नाही, अशी ती कमेंट होती. उद्धव ठाकरे, राज ठाकरे असं होऊ देऊ नका. फोन उचला, तुमच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत आणि फोन उचलून सरळ तुम्ही एकमेकांशी जे काही आहे ते बोलून टाका. कारण महाराष्ट्र, महाराष्ट्रातला मराठी माणूस ही तुमच्या दोघांच्याकडे डोळे लावून बसलाय. त्या घोषणेची, त्या आनंद वार्ताची तो वाट बघतोय. त्यामुळे हा जो काही वेळ जातोय, हा जो काही सगळा एक सस्पेन्स त्यामध्ये क्रिएट होतोय तो तरी सगळा थांबेल आणि तुम्ही सुद्धा पुढच्या दृष्टीनं झपाझप पावले टाकायला मोकळे व्हाल. पण तसं झालं नाही समजा, कारण आता वातावरण हे 2014 आणि 2017 सारखं नाही आहे. आता तुम्हाला युटर्न घेता येणार नाही, कारण आता जर तुम्ही युटर्न घेतलात, आता जर तुम्ही बोलला नाहीत, आता जर तुम्ही युती केली नाहीत तर अनेक प्रश्न हे निर्माण होणार आहेत. त्यातला पहिला प्रश्न मी तुम्हाला सांगतो की तुम्ही सतत म्हणत होतात की महाराष्ट्राच्या पुढे आज एवढ्या मोठ्या अवाढव्य हा महाराष्ट्र मोठा आहे आणि या महाराष्ट्राच्या पुढे, मराठी माणसाच्या पुढे, मराठी माणसाच्या हिताच्या पुढे आमचे जे वाद आहेत, आमच्यातले जे मतभेद आहेत, हे किरकोळ आहेत, हे क्षुल्लक आहेत, हे कधीही संपवू शकतो. मग जर तुम्ही आता ही युती झाली नाही तर महाराष्ट्र आणि मराठी माणूस हा नाराज होईल आणि तो जर नाराज झाला तर या पुढच्या काळामध्ये हाच मराठी माणूस, हाच महाराष्ट्र तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. म्हणजे याच्या पुढे जर का कधी परत तुम्ही युतीची चर्चा घडवून आणलीत तर मराठी माणूस आणि महाराष्ट्र तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. म्हणजे लांडगा आला रे आलासारखी जी गोष्ट आहे ना, तसं काहीच तर घडेल की हे दोघं फक्त चर्चा करतात आणि घडत काहीच नाही. तिसरा मुद्दा आपण बघतोय ते म्हणजे तुम्हीच म्हणता ना की महाराष्ट्र मोठा आहे आणि त्याच्या पुढे आमचे वाद, आमच्यातली भांडणं ही किरकोळ आहेत. जर तुम्ही एकत्र आला नाहीत तर मग तुमच्यातले वाद मोठे ठरतील. लक्षात घ्या, हा तुम्हीच बोललेलं आहे सगळं, त्यामुळे तसं होऊ देऊ नका. आणि तुम्ही आता फोन उचला आणि एकमेकांशी बोला. याचं कारण असं आहे की जर आता तुम्ही बोलला नाहीत, आता जर तुमची युती झाली नाही तर दोन्ही पक्षांना खूप मोठा फटका बसेल. 28 वर्ष मुंबईच्या महापालिकेवर ठाकरेंची सत्ता आहे आणि ही ठाकरेंची सत्ता जर गमवायची नसेल तर आता दोन ठाकरे ब्रँडनी एकत्र येऊन, दोन ठाकरेंनी एकत्र येऊन ठाकरे ब्रँड काय असतो हे दाखवून देण्याची हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. आणि म्हणूनच म्हणतोय, वेळ दौडवू नका. आणि जर खरंच ही युती जर झाली नाही ना तर मनसेची अवस्था ही आज तर वाईटच आहे, ती याही अधिक, याही पुढे ती अधिक वाईट होऊ शकते. असं काहीसं घडू शकतं जे मराठी माणसालाही आणि महाराष्ट्रालाही मनातनं आवडणार नाहीये. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची अवस्था ही वाईट आहे असं मी म्हणणार नाही. आहेत आमदार आहेत, खासदारांची संख्या आहे, नगरसेवक अजूनही आपल्याकडे शाबूत आहेत, महिलांचं संघटन आहे. पण जर का युती झाली नाही तर मात्र या सगळ्याला हानी पोचू शकते. आणि त्यामुळे दोन्ही पक्ष, मनसे असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, हे दोन्ही पक्ष कमकुवत होऊ शकतात. आणि मग आज जे युती होऊ नये यासाठी म्हणून जर कोणी देव पाण्यात घालून बसलेलं असेल तर त्यांचे मनसुबे पूर्ण होतील. त्यामुळेच आम्ही म्हणतो की हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. वेळ घालवू नका, फोन उचला, फोन करा आणि महाराष्ट्राला आनंदाची वार्ता द्या. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.